सोयाबीन हे आपल्या देशात महत्वाचे आणि नगदी पीक म्हणून ओळखले जाते. अगदी देशात काय तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील या पिकाला चांगलेच महत्व आहे. पण असेच महत्वाचे पीक म्हणून समजल्या जाणाऱ्या या सोयाबीनने शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र यंदा पाणी आणलं आहे. याचे एक कारण नाही तर असे भरपूर असे कारण आहेत. जसे की एकीकडे शेतकऱ्यांची खरीप हंगामातील सोयाबीनची लागवड सुरू झाली आहे, बियाणांच्या किमती देखील दुप्पट झाल्या आहेत आणि दुसरीकडे मात्र अजूनही गेल्या वर्षीची बाजारात विक्रीसाठी सोयाबीनची आवक होत आहे. तर काही शेतकऱ्यांनी अजूनही सोयाबीन भाव वाढेल या आशेने सोयाबीन घरात साठवून ठेवली आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मात्र काही योग्य भाव मिळत नाहीये. नेमकं आता बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळत आहे, सोयाबीनच्या भावात वाढ होण्याची शक्यता आहे का, याचीच सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओ. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola मध्ये तुमचे स्वागत. शेतकऱ्यांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही AgriCola चे व्हिडिओ नेहमी पाहता, परंतु अजूनही अनेकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच करा आणि हो, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. सुरुवातीला पाहूयात सोयाबीनला बाजार समितीत काय बाजारभाव मिळत आहे. बाजार समितीत सोयाबीनला अत्यंत कवडीमोल असा भाव हा मिळत आहे. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी दर हा 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. केंद्र सरकारने सन 2023 ते 24 च्या हंगामासाठी सोयाबीनला हमीभाव अर्थात ज्याला आपण MSP म्हणतो ही 4600 रुपये प्रति क्विंटल निश्चित केली आहे. 2014 मध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल 4500 रुपये दर मिळत होता आणि आता 2024 मध्ये देखील 4500 रुपये एवढाच दर मिळत आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न आहे की सोयाबीनला कवडीमोल भाव का मिळत आहे, दर घसरण्याची अशी काय कारणे आहेत, तर तेही सांगते. सोयाबीन दर घसरण्याचे प्रमुख कारण म्हणजे बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनचे भाव हे सोयाबीन आणि सोया तेलावर अवलंबून असतात. भारत सरकारनं खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे सोयाबीनचे दर पडले आहेत. सामान्य नागरिकांना खाद्यतेल स्वस्तात मिळावं यासाठी केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर सोयाबीन, सूर्यफूल आणि पाम तेल आयात केलं आणि त्यामुळे देशातील तेलाचे भाव कमी झाले. पण याचा परिणाम शेतकऱ्यांच्या मिळणाऱ्या पिकाला झाला आणि त्याच्या किमतींवर झाला. खाद्यतेलावर 5% आयात शुल्क आकारलं जातं, मात्र परदेशातून आयात होणाऱ्या सोयाबीनवर आयात शुल्क आकारलं गेलं नाही आणि त्याचा फटका देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला बसला. यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. 2023 ते 24 च्या खरीप हंगामासाठी सोयाबीनचा हमीभाव 4600 रुपये आहे. तितका देखील भाव शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळाला नाही आणि त्यामुळे येणाऱ्या खरीप हंगामात सोयाबीनची लागवड करावी का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. नुकतेच 14 पिकांचे 2024 ते 25 चे हमीभाव सरकारने जाहीर केले आहे. सोयाबीनच्या हमीभावात फक्त 292 रुपयांची वाढ केली असून आता सोयाबीनचा हमीभाव हा 4600 वरून 4892 रुपये झाला आहे. शेतकऱ्यांना मात्र 6000 पर्यंत हमीभावाची अपेक्षा होती, पण तसा हमीभाव हा सोयाबीनला मिळालेला नाही. आधीच बियाण्यांच्या किमती यंदा या दुप्पट झाल्या आहेत. सोयाबीन क्विंटल बियाणे जर सांगायचे झाले तर शेतकऱ्यांना 10,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. त्यात बऱ्याच शेतकऱ्यांची घरात साठवलेली सोयाबीनला देखील भाव मिळत नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत.
ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन घरात भाववाढीच्या आशेने साठवून ठेवली आहे त्यांना प्रश्न पडला आहे की सोयाबीनचे दर पुढील काही दिवसात कसे राहतील, तर तेही सांगते. यंदा सोयाबीनला कमी भाव मिळाल्याने शेतकऱ्यांनी पर्यायी पीक म्हणून मोठ्या प्रमाणात कापसाचा विचार यंदा केला आहे. त्यामुळे आता या खरीप हंगामात आपल्याकडे सोयाबीनचं उत्पादन कसं राहील, त्यासोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनचं उत्पादन आणि दर कसे राहतील आणि यासोबतच सोयाबीनचे दर कसे राहतील या गोष्टींवर सोयाबीनला किती भाव मिळेल ते ठरणार आहे. पण जर उत्पादन वाढलं आणि सरकारनं आपलं धोरण तसंच ठेवलं तर मात्र सोयाबीनच्या दरात काहीही सुधारणा होणार नाही, दर हे दबावातच राहतील. अभ्यासकांच्या मते पुढेही सोयाबीनचे दर वाढण्याची फारशी अशी काही शक्यता नाही आणि पुढील काळातही सोयाबीनच्या भावात अशीच चढउतार राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या खरीप हंगामात सोयाबीन उत्पादक शेतकरी किती प्रमाणात सोयाबीनचे उत्पादन शेतात घेतात ही येणारी वेळच सांगेल. बाकी या संपूर्ण गोष्टी बाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.